बार्शी तालुक्यातील धानुरे गावाच्या रस्त्यावरून रात्री 1 वाजता 12 टायरचा एक नवा कोरा ट्रक आपली पहिलीच ट्रिप घेऊन निघाला होता. त्या पहिल्याच प्रवासात ट्रकचा टायर पंक्चर होतो आणि तो ट्रक चालक थेट खासदाराला व्हॉट्सअप करतो. तो विचारतो, खासदार बोलतायत का? आणि इकडून उत्तर येतो, हा बोलतोय. ट्रक चालक सगळी घटना सांगतो आणि म्हणतो, साहेब नवा कोरा ट्रक आहे पण गाडीत जॅक नाहीये, जरा मदत करा. आता तुम्हीच सांगा, हे काम एखादा खासदार करेल का बरं? मनात सहज विचार येतो की खासदारानं रागात उत्तर दिलं असेल, झापलं असेल, पण असं काहीच घडलं नाही. उलट त्या खासदारांनी त्या ट्रक चालकाला नाराज न करता धानुरे गावातील आपल्या कार्यकर्त्याला तातडीने घटनास्थळी पाठवलं आणि त्याचं काम करून दिलं. कदाचित दुसरा कोणी नेता असता तर इतक्या रात्री अनोळखी नंबरवरून आलेल्या मेसेजकडे दुर्लक्ष केलं असतं किंवा थेट झापलं असतं, पण त्यांनी तसं केलं नाही. माणूस कुणीही असो, काम कोणतंही असो, जर तो विश्वासानं आणि अपेक्षेनं आपल्या दारात आला असेल तर ती अडचण सोडवणं हेच आपलं कर्तव्य आहे, हे त्यांनी कृतीतून दाखवून दिलं. आणि त्या दिलदार खासदाराचं नाव आहे खासदार ओम प्रकाश भूपाल सिंग उर्फ पवनराजे निंबाळकर, ज्यांना अख्खा महाराष्ट्र omraje nimbalkar या नावाने ओळखतो. मित्रांनो, ओमराजेंचा राज्यभरात मोठा फॅनबेस आहे. त्यांचे अनेक व्हिडिओज आणि रील्स सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतात. omraje मराठवाड्यात शिवसेना ठाकरे गटाचं नेतृत्व करतात. पण ओमराजेंचा प्रवास लय इंटरेस्टिंग आहे. ओमराजेंना राजकारणात यायची अजिबात इच्छा नव्हती, पण अपघात म्हणा की नियतीची योजना म्हणा, त्यांना राजकारणात यावं लागलं आणि येताच बरोबर त्यांनी उस्मानाबादच्या राजकारणाला धक्के दिले. पण ओमराजेंनी ते धक्के कसे दिले, त्याची पार्श्वभूमी काय ते पाहूयात. omraje nimbalkar यांचा जन्म 17 जुलै 1982 रोजी झाला. काँग्रेसचे नेते पवनराजे निंबाळकर हे त्यांचे वडील होते. omraje nimbalkar यांचं 10वी पर्यंत शिक्षण उस्मानाबादमध्ये झालं. पुढच्या शिक्षणासाठी ते लातूरला गेले. त्यानंतर इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी omraje nimbalkar यांनी पुणे गाठलं. पण याच काळात त्यांना त्यांच्या आयुष्यातला सर्वात मोठा धक्का बसला. 2006 साली त्यांच्या वडिलांचा निर्घृण खून झाला आणि त्यांचं राजकारणात येणं झालं. आयुष्याच्या दिशा बदलल्या होत्या. जिथे मनात इच्छा नव्हती तिथे जबाबदारी उभी राहिली होती आणि ओमराजेंनी ती जबाबदारी निभावण्याचा निर्णय घेतला. omraje nimbalkar यांनी वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी राजकारणात पाऊल टाकलं. नवख्या असूनही त्यांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत कमाल केली. गावोगावी सभा घेतल्या, लोकांशी थेट संवाद साधला, आपल्या उमेदवारांना निवडून आणलं. वयाच्या 23व्या वर्षी त्यांनी जिल्हा परिषदेत सत्तांतर घडवून आणलं. या यशानंतर ओमराजेंनी थेट विधानसभेच्या रणांगणात उडी घेतली. त्यावेळी तेरणा साखर कारखान्याचे संचालक आणि राजकीयदृष्ट्या मजबूत समजले जाणारे डॉक्टर पाटील त्यांच्या विरोधात होते. पण ओमराजेंनी फक्त विजय मिळवला नाही, तर डॉक्टर पाटील यांच्या राजकीय वर्चस्वाला मोठा धक्का दिला. एका प्रकारे ओमराजेंनी त्यांच्या सत्ता साम्राज्याला सुरुंग लावला होता. पुढे आलं वर्ष 2009. 2009 मध्ये राज्यात आघाडीचं सरकार असल्याने उस्मानाबाद विधानसभेची जागा राष्ट्रवादीला सोडण्यात आली. त्यावेळी राष्ट्रवादीकडून राणा जगजित सिंग यांना उमेदवारी देण्यात आली.
त्यामुळे omraje nimbalkar यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला. या निवडणुकीत omraje nimbalkar यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. त्यामुळे या निवडणुकीत omraje nimbalkar यांनी सहजपणे बाजी मारली. राणा जगजित सिंग पाटील आणि omraje nimbalkar हे दोघेही पुन्हा 2014च्या निवडणुकीत समोर आले. त्यावेळी राणा जगजित सिंग यांचा विजय झाला आणि omraje पराभूत झाले. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीत omraje nimbalkar यांनी या पराभवाची परतफेड केली. दरम्यान 2019 मध्ये उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब तालुक्यात सभेच्या ठिकाणी omraje nimbalkar यांच्यावर चाकू हल्ल्याचा प्रयत्न झाला होता. पोटात भोकसण्यासाठी हल्लेखोरांनी चाकू उगारला, मात्र omraje यांनी हातावर वार झेलल्याने omraje थोडक्यात बचावले. omraje nimbalkar यांच्याशी हात मिळवण्याच्या उद्देशाने आरोपी omraje nimbalkar यांच्या जवळ आला. नमस्कार करत त्याने ओमराजेंचा हात घेतला. दुसऱ्या हाताने चाकू काढून पोटात भोकसण्यासाठी उगारला, मात्र omraje यांनी हातावर वार झेलला. यामध्ये निंबाळकरांच्या हातातील घड्याळ तुटलं आणि त्यांच्या हाताला जखम झाली होती. नंतर 2022 मध्ये महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप झाला. शिवसेना फुटली, सरकार पडलं. पक्षातले अनेक मोठे नेते आणि जुने जाणते नेते उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदेसोबत गेले. पण त्याही काळात ओमराजेंनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नाही. omraje मराठवाड्यात उबाठाची खिंड एक हाती लढवत होते आणि आजही ते ठाकरे गटातच आहेत. राज्यात सत्ता कुणाची असो, राजकीय परिस्थिती काही असो, पण धाराशिवमध्ये ओमराजेंच्याच नावाचा गाजावाजा असतो. इतकंच काय तर लोकसभेतही ओमराजेंची अनेक भाषणं गाजलेली आहेत. अनेक महत्त्वाच्या प्रश्नावर ते बेधडकपणे बोलतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणातही ओमराजेंनी देशमुख कुटुंबियांची बाजू लावून धरली होती आणि ओमराजेंच्या या स्वभावामुळे मराठवाड्यात ओमराजेंची जमिनीशी जुळलेला नेता अशी ओळख निर्माण झाली आहे. omraje सोशल मीडियावरही चांगलेच ऍक्टिव्ह असतात. त्यांचे अनेक व्हिडिओज व्हायरल होतात. कधी ते आपल्या मॉर्निंग वॉकच्या व्हिडिओने तरुणांना प्रेरणा देतात, तर कधी त्यांच्या अस्सल गावरान भाषेतील भाषणांच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे राज्यभरात आपली एक वेगळीच ओळख निर्माण करतात. थोडक्यात काय तर ओमराजेंचा राज्यभरात मोठा फॅनबेस आहे आणि ते राज्यभरातील अनेक नेत्यांसाठी एक उत्तम उदाहरण आहेत. बाकी ओमराजेंबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.